देव तर आपण कोणी बघितला नाही, पण देवाचा अवतार म्हणूनच आपण सगळे त्यांच्याकडं पाहतो आणि त्यांचे विचार आचरणात आणण्याचं प्रत्येकाने, प्रत्येक जणांनी करावं, आपण करत आहातच. पण अधिक केलं तर जे आज जे तेढ निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात ते सगळे संपुष्टात येतील आणि हा देश एक खेळीमेळीच्या वातावरणात, बंधुत्वाच्या वातावरणात देशातले प्रत्येक नागरिक राहिले पाहिजे. एवढंच या शिवजयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त त्यांचे विचार हे लोकांपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे.